हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ असा असणार आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी 12 तोडगे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याआधी मी थोडीशी माहिती तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये 1-2 मिनटं बोलणार आहे. ती सविस्तर माहिती ऐका आणि नंतर तोडग्याला मी सुरुवात करणार आहे. मी माझ्या परिवारासाठी किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी एवढंच सांगेन की नुसते उपाय करूनही चालत नाही किंवा नुसता देवदेव करूनही चालत नाही. आपल्याला सर्वच माहिती असायला हवी की <clears throat> आपण नुसते उपाय जर करत सुटलो आणि आपल्याला कुठेतरी आपण चुका करतो तर त्या चुका आपल्याकडनं होत असतात घरामध्ये, तर त्याचीही माहिती आपल्याला सविस्तर पाहिजे आपल्याला. आणि नुसती माहिती असूनच आपल्याला जमत नाही. आपल्या कष्टामध्ये थोडीफार उपायाची सुद्धा आपल्याला गरज असते. म्हणजे आपण जे कष्ट करतो, मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की दवा आणि दुवा हे दोन्ही शब्द जसे आहेत तसं आपल्या नशिबाला किंवा आपल्या कष्टाला साथ म्हणून आपल्याला दोन्ही पण म्हणजे उपायांची पण गरज असते आणि सोबतच देवभक्तीचीही गरज असते आणि आपले कष्ट आपल्याला करावेच लागतात. कष्ट केले तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व मिळून आपण कुठेतरी वर एक भरारी घेत असतो. यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. आणि हो, माझी तब्येत थोडी बिघडलेली असल्यामुळे मी फेसकॅमचे व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. आताही मला सध्या खूप त्रास होत आहे, परंतु मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ कसा आहे, अगदी छोटे छोटे उपाय आहेत, परंतु हे मी स्वतः मला केंद्रातून मिळालेले आहे आणि स्वतः हे उपाय मी केलेले आहे, म्हणून ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. ज्यांना पटेल ते करा, ज्यांना नाही पटलं ते सोडून द्या, काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. आता लक्ष्मी प्राप्तीचे 12 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे तोडगे आहे. सर्वात प्रथम मी एवढंच सांगेन की आपली कमाई आपण किती कमवले हे आपल्याला दुसऱ्याला आपली जी खरी रक्कम आहे ती कधीच आपल्याला दुसऱ्यांसोबत शेअर करायची नाही, म्हणजे सांगायची नाही. आणि आपण किती कमवले आणि किती कमवतो आणि आपला महिन्याचा जो पगार आहे तो आपल्या खरा आकडा आपल्याला हल्ली कोणालाच सांगायचा नाही, जो आहे तो आपल्या मनातच ठेवायचा आहे. तर पहिला उपाय आपला असा आहे माझ्या ताईदादांनो, आपल्याला आपण जे नखे आपण केव्हाही काढतो तर आपल्याला जी आपल्या हातापायाची नखं असतात ती नखं कधी काढायची, तर कोणत्याही दिवशी आपल्याला काढायची नाही. ही नखं आपल्याला प्रत्येक मंगळवारीच काढायची आणि आपण जे नखं काढतो ती नखं आपल्याला इकडे तिकडे कुठे फेकायची नाही किंवा कुणाच्या पायाखाली जाऊ द्यायची नाही. ही नखं आपली काढणं झाली की आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची, त्याची एक कागदामध्ये पुडी बांधायची आणि ही पुडी आपल्याला एखाद्या नालीमध्ये किंवा कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायची आहे. नखं काढलेले ते घराच्या बाहेरच टाकायचे. आता घंटागाडी कधी येईल हे सांगता येत नाही आणि तसंही आपण डस्टबिन बाहेरच ठेवतो. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक मंगळवारीच नखं काढायची घरातल्या सर्वांनी आणि ती पुडी तुम्हाला एखाद्या नालीमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि आपल्याला ती नखं कुणाच्या ओलांडण्यात येणार नाही याची काळजी अवश्य घ्यायची आहे. आता दुसरा उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी खासम खास उपाय आहे. गायत्री मंत्र रात्री स्नान करून 12:30 ते 1च्या दरम्यान 3 महिने रोज तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे, तो पठण करायचा आहे. 108 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 3 महिने लगातार म्हणायचा आहे. ज्या कोणी माझ्या ताईंचा पिरियड असेल त्यांनी 4-5 दिवस, म्हणजे तुम्हाला आता ते तुमच्यावर डिपेंड आहे, 4 दिवस की 5 दिवस, जोपर्यंत तुम्ही शुद्ध होत नाही तर मी तर म्हणेन 5 दिवस कोणतीही सेवा करायची नाही. 6व्या दिवशी आपण एकदम स्वच्छ असतो, 6व्या दिवशी आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची, 5व्या दिवशी ही पूजा करायची नाही. तर तुम्हाला ते 4-5 दिवस गॅप टाकून नंतर तुम्ही करू शकता. आता तिसरा उपाय असा आहे, जन्मवारी शक्यतो आपला ज्या दिवशी जन्म झालेला असतो, आता कुणाचा रविवार सोमवार असा ज्या दिवशी आपला जन्म झालेला असतो, आपला रविवार असो सोमवार असो मंगळवार असो, त्या दिवशी आपल्याला आळणी उपवास करायचा आहे आणि होईल तेवढा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा ओमचा जप करायचा आहे. एक वर्षभर जप आपल्याला करत राहायचा आहे. करून बघा आणि तुम्हाला काहीतरी याचे रिझल्ट मिळतात की नाही ते स्वतः अनुभव घेऊन बघा. आता चौथा उपाय आपला असा आहे, दर बुधवारी मौन पाळायचे आहे आपल्याला आणि शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. वर्षभर हा नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. आता पाचवा उपाय असा आहे की आपल्याला मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तरचा एक थेंब घ्यायचा आणि तो तुम्हाला रोज किंवा मंगळवारी किंवा शनिवारी तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आणि किमान ज्यांना रोज नाही शक्य झालं त्यांनी मंगळवारी किंवा शनिवारी हा तुम्हाला एक थेंब असा हाताला घेऊन मारुतीला लावायचा आहे. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातासही थेंबभर अत्तर लावायचं आहे आणि नंतरच आपल्याला बाहेर पडायचं आहे. आता सहावा उपाय असा आहे, मिळालेली रक्कम पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम घरातच ठेवायची आहे. म्हणजे आपण दिवसभर जी कमाई केलेली असते, आता कुणाचे म्हणजे धंदा असतो, आता कुणाचा पगार असतो, तर जो आपला पगार असतो तो पगारही आपल्याला झाला तर किमान आपल्या खात्यामध्ये किंवा पासबुकमध्ये न ठेवता आपल्याला रात्रभर तरी आपल्या थोडे तरी पैसे घरामध्ये आणायचे, देवघरामध्ये ठेवायचे आणि ते तिथून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आणि नंतर आपल्याला तुम्ही परत ते तुमच्या खात्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये टाकू शकता. परंतु थोडे दिवस म्हणजे 1-2 दिवस तरी आपल्याला झालेला पगार आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे, लगेचच ते खर्च करायचे नाही. सातवा उपाय असा आहे, 10 रुपयाच्या कोऱ्या नोटेला घड्या घालून तिला आता पिरॅमिडचा आकार द्यायचा आहे. पिरॅमिड कसे तर केंद्रामध्ये असतात तसा आकार आपल्याला द्यायचा आहे आणि ते पैशाच्या पाकिटात किंवा गल्ल्यात तिजोरीत तुम्हाला ते ठेवायचे आहे. आणि आपण ज्या नोटेचं पिरॅमिड बनवणार आहोत ती नोट किमान तुम्हाला 10ची घ्या, 20ची घ्या, 50ची घ्या किंवा 500ची घ्या, पण ती एक ज्या नोटेचा आपण पिरॅमिड बनवणार आहोत ती नोट तुम्हाला किमान 1 वर्ष तरी खर्च करायची नाही आहे, ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. हा उपाय जरूर करून पहा आणि खरोखर पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमच्याकडे खरोखर वाहतच राहील. आठवा उपाय असा आहे की एक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी उदबत्ती ओवाळावे. हा उपाय ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. 1 ते 2 महिन्यात येणे असलेली रक्कम खरोखर तुमच्या घरी चालून येईल. नववा उपाय असा आहे, घरातून आपण जेव्हा कामानिमित्त बाहेर पडतो तेव्हा आपल्याला मोकळ्या खिशाने बाहेर पडायचं नाही. वरच्या खिशामध्ये तुम्हाला अगदी नोटेपेक्षा सुट्टे पैसे आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहे. चिल्लर पैसे म्हणजे आपण जेव्हाही आपल्या खिशामध्ये हात घालू तेव्हा थोडा तरी खळखळाट आपल्या असा आवाज यायला पाहिजे आपण खिशामध्ये हात घालतो तेव्हा. आणि सोबतच मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दालचिनीचा तुकडा, तर तो एक तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडायचे नाही, कारण पैसा हा पैशाकडेच जातो, हे शाश्वत सत्य आहे. आता दहावा उपाय असा आहे की गुरुवारी जर आपल्याला अचानक कुठे धनलाभ झाला तर त्यापैकी 15, 30, 45 किंवा 60 रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरामध्ये ठेवायचे आहे. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यामध्ये असते. आता 11वा उपाय असा आहे की गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लागण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक प्रमाणे वाढवत 12 फुलवाती व 12व्या दिवसापासून एक प्रमाणे उतरवत लावाव्या व 1 ते 1 महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येते असा अनेकांचा रोकडो अनुभव आहे. या काळात घरात विटाळ असेल तर ते 4 दिवस टाळून वरील उपाय करावा. आणि 13वा उपाय असा आहे, कुलदैवताचे व ग्रामदैवताचे वर्षातून एकदा तरी दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता आपल्याला जरूर करायची आहे. वरील सर्व उपाय हे केंद्राच्या माहितीनुसार किंवा जे केंद्रामध्ये दादा आहे तर त्यांच्याकडून मला आलेले आहे आणि हे उपाय जवळपास मी सर्व अनुभवलेले आहेत, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. आणि तुम्हीही एकदा आजमावून पहा, म्हणजे प्रॅक्टिकल करून पाहत जा प्रत्येक उपाय, म्हणजे तुम्हाला आणि उपाय याचा फायदा होतो की नाही मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगत जा. आणि हो, उपायाचा फायदा तुम्हाला लगेच होणार नाही, थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल कोणत्याही गोष्टीला, कारण मलाही वेळ लागला होता. असं नव्हतं झालं की आज उपाय केला आणि 2-4 दिवसांनी लगेच मला रिझल्ट मिळाले, नाही, माझाही खूप काळ गेला. कारण आपले जे कर्माचे भोग असतात ते भोगल्याशिवाय आपल्याला कुठलाही उपाय लागू होत नाही किंवा कुठलाही काही होत नाही. फक्त एवढंच म्हणेन की आपले जेवढे कर्म आहे तेवढे आपल्याला भोग आपल्याला भोगावेच लागतात. फक्त जे देवभक्तीमुळे ते थोडे टळतात, म्हणजे आपले कमी होतात भोग भोगायचे. त्यामुळे सांगेन की उपायही करत चला आणि सोबत देवभक्तीही करत चला. तुमच्या आयुष्यामध्ये खरोखर बदल होतात की नाही, 1 वर्ष लागेल किंवा 2 वर्ष लागेल, पण आपल्या आयुष्यामध्ये थोडा तरी बदल होतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.